नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण मुलांसाठी अगदी पौष्टिक चविष्ट असे मेथीचे ढोकळे कसे बनवायचं ते बघणार आहोत. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढी अगदी चविष्ट असे आपले ढोकळे हे तयार झाले. जर तुमची मुलं मेथी खात नसतील तर नक्की मुलांना ढोकळे करून द्या, अगदी आवडून ते खातील. आपण त्यांना सहज डब्याला देखील करून देऊ शकतो. अगदी कमी वेळेत झटपट होणारी अगदी छान अशी टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी. सगळ्यात आधी ढोकळे बनवण्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये अगदी छान ताजे ताजे हिरवेगार असे मटर घेतले, आपण त्याला वाटाणेही म्हणतो. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट करायचे त्यानुसार हिरवी मिरची, त्यानंतर आलं लसूण, जर आपल्याकडे आलं लसूणची पेस्ट असेल तीही घातली तरी काही हरकत नाही. आता मी त्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घातला आहे. लगेच पाणी वगैरे न घालता आता आपण याला मिक्सरवरती अगदी छान रवेदार असं वाटण तयार करून घेणार. अगदी जास्ती बारीकही पेस्ट याची आपल्याला करण्याची अजिबात गरज नाही, म्हणून पाणी न घालता अगदी सहज याची अगदी छान असं जाडसर असं वाटण तयार होतं. तर बघू शकाल अशा पद्धतीने आपण अगदी छान परफेक्ट जाडसर वाटण याचं आणि हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण हे तयार करून घे. अगदी परफेक्ट असंच आपल्याला वाटण हे तयार करून घ्यायचं. आता आपलं हे वाटण तयार झाले. त्यानंतर आपण लगेच एक साईडला बाउल घेऊया. ह्या बाउलमध्ये सर्वात आधी मी अर्ध्या वाटी वाटाण्यासाठी इथे मोठी एक वाटी रवा हा आपण घेणार आहे. रवा हा आपण जाड बारीक वापरला आणि थोडं जास्तीच्या प्रमाणात वापरला तरी काही हरकत नाही, जास्ती कमी केलं तरी काही हरकत नाही. आपलं अगदी छान असं बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये मी अर्धा कप आपलं रेग्युलर बेसनचं पीठ घालते. जर आपल्याकडे बेसनचं पीठ नसेल किंवा आपल्याकडे भिजलेली हरभऱ्याची डाळ असेल तीही घातली तरी काही हरकत नाही. नाही जे काही आपण मिक्सरला वाटून घेतलेलं ते संपूर्ण मिश्रण यामध्ये आता टाकून घेऊया. याचं थोडंफार कमी जास्ती प्रमाण केलं वाटाण्यांचं रव्याचं तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण मी मिश्रण यामध्ये काढून घेतले. त्यानंतर अगदी भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली मेथी मेथी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर लगेच तिला अगदी बारीक असं आपण कट करून घ्यायचं. जेवढं शक्य तेवढं आपण बारीक त्याला कट करून घ्यायचं. आणि त्याचमध्ये मी अगदी थोडीशी कोथिंबीर देखील घातली. कोथिंबीरमुळे खूप छान असं कुरकुरीतपणा आपल्या ढोकळ्यांना येतो. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखरमुळे देखील अप्रतिम अशी आंबट गोड अशी छान चव आपल्या रेसिपीला येते. तर लय संपूर्ण आपलं साहित्य घालून झाले. त्यानंतर लय त्यामध्ये अर्धा कप मी दही घातले. दही फक्त कमी आंबट घाला. जर आपण जास्त आंबट घातलं, जर आपण त्याला शिजवतो पुन्हा, त्यामुळे थोडासा आणखी आंबटपणा वाढतो आणि त्यामुळे आपली रेसिपीची चव देखील बिघडू शकते. म्हणून कधीही दह्याचा वापर करताना कमी आंबट घाला आणि जर आंबट असेल तर कमी प्रमाणात त्याचा वापर करा. तर दह्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आपण भाजी धुतलेली असल्यामुळे ते देखील ओलसरपणा असल्यामुळे अगदी छान असं त्याला मिश्रण हे तयार होतं. त्यानंतर मग आपण याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत मिश्रण हे तयार करून घेणार आणि हे मिश्रण अगदी जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट्टसरही नाही, अशा पद्धतीने आपल्याला अगदी छान रव्याचं मिश्रण हे बनवून घ्यायचं. जर थोडंसं सैलसर जास्ती झाल्यामुळे आपले ढोकळे हे व्यवस्थित होणार नाही, थोडं चिकट तयार होतील आणि ते खायला देखील अजिबात ते चविष्ट असे लागत नाही. तर लगेच मी यामध्ये बरोबर एक कप पाण्याचा वापर केला आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण हे तयार करून घे. जर बाय चान्स आपल्याकडनं थोडंसं सैलसर मिश्रण झालं तर याच्यामध्ये थोडासा रवा किंवा डाळीचं पीठ मिक्स करून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि याला लगेच आपण स्टीम करायला ठेवणार आहोत. अजिबात याला पाच ते दहा मिनटं भिजत वगैरे ठेवत काही कसली गरज नाही. ज्या भांड्यामध्ये आपण स्टीम करून घेणार आहोत आता ढोकळे, त्या भांड्याला आता तेल हे लावून घ्यायचं. आता मी इथं कुकरचं भांडं घेतले, त्याला आता अगदी भरपूर असं छान तेल हे ब्रशने लावून घेते. आपण याला प्लेटमध्येही करून घेऊ शकतो. जर आपल्याला वेगवेगळ्या आकाराची तयार करून घ्यायची असेल तर डायरेक्ट इडली पात्रामध्ये करून घेतलं तरी काही हरकत नाही. फक्त आपल्याला त्याला स्टीम करता यायला हवं, एवढंच आपल्याला त्याचं महत्त्व आहे. त्यानंतर लई हे संपूर्ण मिश्रण आपण ह्या भांड्यामध्ये आता ओतून घेऊया. नक्की तुम्ही एक वेळेस करून बघा, तुम्ही नेहमी नाश्ता म्हणून करून खाल किंवा अशा पद्धतीने अगदी छान ढोकळे तयार करून घ्यायचे आणि अगदी मस्तपैकी आपली याची काळ्या वाटाण्याची भाजी तयार, रस्सा तयार करून घ्यायची भाजी आणि त्यामध्ये हे पीस टाकून खायचे. खूप अप्रतिम अशी ती भाजी देखील आपल्या मसाल्याची भाजी ही तयार होऊन जाते. तर अशा पद्धतीने आपण चमच्याने याला एकसारखं व्यवस्थित पसरून घेतले. पसरून झाल्यानंतर अगदी हलक्या हाताने ह्या डब्याला आपण ठोकून घेणार, जेणेकरून जे काही एअर वगैरे असतील ते निघून जाऊन ते व्यवस्थित ते सेट होईल. त्यावरती मी अगदी थोडीशी लाल तिखट घालते ते, आणि तुम्ही जर आपल्याकडे काळी मिरी पावडर असेल तेही घातलं, त्याच्यामुळे देखील खूप छान अशी चव त्याला येते. मी आता फक्त इथे लाल तिखटाचा वापर केला आहे. आणि त्यानंतर आपण आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे आणि आपल्या शरीराला अगदी छान ऊब मिळवण्यासाठी आणि गरमाट मिळण्यासाठी इथे मी पुन्हा तिळाचा वापर करते. या निमित्ताने आपल्या मुलांच्या पोटात अगदी छान छान असे पौष्टिक पदार्थ जाऊन ते अगदी खाऊ शकते. त्यानंतर लगेच मी साईडला इडली पात्र्यामध्ये पाणी गरम करून घेतले. आपल्याला ज्याच्यात शक्य असेल आपण त्यामध्ये स्टीम करून घ्यायचं. लगेच कुकरचं भांडं ठेवून आपण झाकण लावून मंद आचेवरती फक्त चार ते पाच मिनटं स्टीम करून घ्यायचे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवण्याची गरज नाही. अगदी लवकर हे शिजून अगदी परफेक्ट असे आपले ढोकळे हे तयार होतात. तर तुम्ही बघू शकाल पाच मिनिटांनंतर अगदी छान असे आपले ढोकळे हे तयार झाले. जर तुम्हाला ढोकळे आणखी कलरमध्ये करायचे असतील अगदी छान थोडीशी हळद घातली तरी काही हरकत नाही. तर अगदी परफेक्ट आपण सुरीच्या सहाय्याने चेक करून घेतले. अजिबात आपल्या सुरीला मिश्रण हे लागत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असे ते वाफून स्टीम तयार करून झाले. लगेच आपण त्याला साईडला काढून घेऊया आणि थोडं गार मी करून घेतले. गार करून झाल्यानंतर लय आजूबाजूच्या आपण कळा ह्या मोकळ्या करून घेऊ.
लगेच याच्यावरती आता आपण फोडणीही लावून घेणार आहोत. जर आपण ॲल्युमिनियमच्या पात्रामध्ये केलं असतं, भांड्यामध्ये केलं असतं, ते लगेच पालटं केल्यावरती ते लगेचच निघतं. त्यानंतर त्याच्यावरती फोडणी देण्यासाठी मी गॅसवरती फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले. तेल अगदी छान तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, आपल्याला कितपत हिरवी मिरची हवी त्यानुसार आपण हिरवी मिरचीही टाकून घ्यायची. गॅस बंद करून यामध्ये अर्धा चमचा हिंग, हिंगामुळे खूप छान असे आपल्या ढोकळ्यांना चव येते, त्यामुळे मी इथे हिंगही घातले. अगदी छान गरम गरम असतानाच ही फोडणी आपण यावरती घालून घेऊया. तर बघू शकाल एवढे दिसायला अप्रतिम दिसत आहेत तेवढे चविष्ट असे आपले पौष्टिक मेथीचे ढोकळे हे तयार झाले. नक्की तुम्ही एक वेळेस करून बघा. मुलांना आपण अगदी सहज डब्याला करून देऊ शकतो किंवा सायंकाळची लहान मोठी भूक असली तर मुलं मागा खायला मागायला लागले तर आपण त्यांना त्यावेळेस जर आपल्या घरात मेथी असेल तर आपण त्यांना लगेचच करून देऊ शकतो. आता आवडीनुसार आपण कट करून घेऊया. जर आपल्या स्क्वेअर आकारामध्ये कट करायचे असतील तर स्क्वेअर आकारामध्ये आपण त्यांना कट करून घेऊ शकतो, ट्रायंगल आकारामध्ये. आता मी यांना अगदी छान ट्रायंगल आकारामध्ये याला कट करून घेते. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला त्याचं मिळेल मिळेल. तर अशा पद्धतीने आपण लगेच आता एक एक पीस काढून घेऊया. बघू शकाल अगदी छान असे आपले ढोकळे हे तयार झाले. याला आपण सॉस किंवा आपल्याकडे चिंचेची चटणी असेल, आंबट गोड, नाही तर शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणीसोबत आपण अगदी सहज याला कशाही चटणीसोबत खाऊन घेऊ शकतो किंवा डायरेक्ट असेही खाल्ले तरी काही हरकत नाही. तर अगदी परफेक्ट असे आपले चविष्ट पौष्टिक असे मेथीचे अगदी पाच मिनिटाच्या आत तयार होणारे ढोकळे हे तयार आहे. अगदी परफेक्ट असे आपले ढोकळ्यांची रेसिपी तयार आहे.